रामकृष्ण हरी. संतश्रेष्ठ ज्ञानेश्वर महाराज, संतश्रेष्ठ सखाराम महाराज समाधी सोहळ्यानिमित्त राजपिंपरी येथे होत असलेला अखंड हरिनाम सप्ताह आणि आज अमृततुल्य असं काल्याच्या कीर्तनाचं आयोजन सद्गुरू परमपूज्य मुकुंद काका जाटदेवळेकर यांचं अमृततुल्य असं काल्याचं कीर्तन होणार आहे. सप्ताहाचं हे चौऱ्याऐंशीवं वर्ष आहे. या सप्ताहाच्या निमित्तानं दहा ते बारा काकांचं अमृततुल्य असं काल्याचं कीर्तन होत आहे. अवघ्या काही वेळेतच या ठिकाणी काकांचं आगमन होत आहे. दहा ते बारा अमृततुल्य असं काल्याचं कीर्तन झाल्याच्या नंतर बारा वाजता श्रींचा भव्य दिव्य असा रथोत्सव या ठिकाणी प्रारंभ होणार आहे. गावामध्ये भाविकांची, परिसरातील भाविकांची प्रचंड रीघ लागलेली आहे. राजपिंपरी गावाला आज पंढरपूरचं स्वरूप या ठिकाणी लाभलेलं आहे. आपण पाहत आहात बाजूला संतश्रेष्ठ सखाराम महाराजांचं भव्य दिव्य असं मंदिर आहे. तिथं भाविक दर्शन घेत आहेत आणि या दर्शनातून भाविक त्या ठिकाणी दर्शनाचा लाभ घेत आहेत. अवघ्या काही वेळातच या ठिकाणी काकांचं आगमन होईल, कीर्तनाला प्रारंभ होईल. बारा वाजता ठीक श्रींच्या रथोत्सवाला प्रारंभ होईल. बारा ते दोन या वेळेत श्रींचा गावातील गावातून भव्यदिव्य असा रथोत्सव प्रारंभ होतो आहे. गावात ठिकठिकाणी रथाचं भव्यदिव्य स्वरूपात स्वागत होतं, पूजा होते. गावामध्ये या निमित्तानं आज गुढ्या उभारलेल्या आहेत. आपण पाहत आहात बाजूला गुढ्या उभ्या केलेल्या आहेत. घराघरावर गुढ्या आहेत. घराच्या समोर रांगोळ्या त्या ठिकाणी काढलेल्या आहेत आणि भव्य दिव्य स्वरूपात या ठिकाणी प्रामुख्यानं रथोत्सवाला प्रारंभ होतोय आणि ठीक दुपारी दोन वाजता महापंगत या ठिकाणी होणार आहे. आपलं परमभाग्य आहे, लोणीचा महाप्रसाद आपल्याला राजपिंपरी या गावामध्ये मिळत आहे. काकांचं या ठिकाणी आगमन झालेलं आहे. काकांचं आगमन झालंय. अग अवघ्या काही वेळातच या ठिकाणी प्रारंभ होतोय. काका आलेले आहेत. भव्य दिव्य दिंडी, दिंडीच्या बरोबर बँड पथक सुद्धा आपल्या बरोबर आहे. कलशधारी मुली आणि महिला या ठिकाणी प्रामुख्यानं असणार आहेत आणि काकांचं आगमन झाल्याबरोबर या ठिकाणी भव्य दिव्य अशा कीर्तनाला प्रारंभ होतोय. बोलत राहील.